मित्र नागा कशाला म्हणतात? जो प्रत्येकाला आपला मित्र समजतो त्याला त्याचं नाव होतं जगन मित्र नागा. एक दिवस महाराज या काहीतरी गावातील कुटील लोकांनी जगन मित्र नागाची झोपडीच पेटवून दिली. महाराज तुम्ही याची परीक्षा घ्या. कोणाची? जगन मित्र नागाची. काय परीक्षा घ्या? हा जर म्हणतो ना पाठवणं, आणि जंगलात एकदा गेला की वाघ जो आणण्याकरता गेला तो परत येईल काय? वाघाकडे जाणं म्हणजे कशाच्या जबड्यात जाणं आहे? काळाच्या, आहे की नाही? नामचिंतन करत, नामस्मरण करत चालला आणि देवाच्या रूपात असलेल्या शेतकऱ्याने आवाज दिला, ओ काका जय हरी जय हरी, इकडे या. जगन मित्र नागाला जवळ बोलवलं, विचारलं जय हरी कुठं निघाले? हा जगन मित्राने सांगितलं, हो आमचा बादशाह आहे आणि त्या बादशाच्या घरी लग्न आहे मुलीचं, त्याच्या नवरदेवाला बसण्याकरता घोडा नाही, वाघ पाहिजे वाघ, आणि तो वाघ आणण्याकरता मी चाललो. आता तो कोण होता सांगणारा? भेटलेला देव होता. तो देवाच्या रूपात शेतकरी म्हणायला लागला, अरे तुला काही डोका आहे? त्या बादशाने तुला मारण्याकरता हा प्रयत्न केला, हा कट रचला, वाघ आणणं. आता देवच होता तो. ज्या वेळेस जगन मित्र नागा त्या वाघाजवळ गेला, घाबरला तर नाही, घाबरणं माहीतच नव्हतं. वाघाच्या डोक्यावरून हात फिरवला, त्याचे केस कुरवाळले. तर ऐका, ज्या वेळेस केस कुरवाळले त्यावेळेस जगाच्या मालकाला सुद्धा बरं वाटलं की साधूचा आशीर्वाद आपल्याला मिळाला आणि साधूने आपलं डोकं कुरवाळलं. सांगितलं आहे चाल वाघा, आणि कुठं जाणार आहे? तो बोलायला लागला म्हणा, पण त्याने कान धरला आणि वाघाला म्हटला चाल. आमोचिया घरा मुलीचे ते लग्न. अभंग आहे बरं नामदेव महाराजच्या गाथ्यात. हे कोणीतरी गावातल्या माणसानं पाहिलं. गावातल्या त्या माणसानं गावात जाऊन सांगलं, अरे काही खरं नाही आता, आपलं आज शेवटचा दिवस आहे, खाऊन पिऊन घ्या. तो जगन मित्र नागा खरोखरचा वाघ गावात आणून राहिला. या बादशाने म्हणे रिकाम्या गोष्टी केल्या, घेणं नाही देणं नाही, हा आपलं मरण बादशामुळे आज निश्चित आहे. शेवटची इच्छा एवढा झाला, त्याच्या पत्त्यांमध्ये जाऊन लपून राहिला. कुठे आहे बादशाह? बादशाह साहेब जरा बाहेर या. हा घ्या वाघ आणला. आता वाघ आणला म्हटल्यानंतर हा तर घरातच घाबरला, चक्कर झाला. अरे आता कठीण झालं, वाघ वाघाच्या समोर कसं जातात?
या लवकर, घाबरू नका, मी त्याला धरलेला आहे, तो तुम्हाला काही करणार नाही. वाघ पाहिला नाही, त्याला माहितच नव्हतं की हा सर्व जगाचा वाघ आहे की नाही, देवच होता की नाही. बादशाने काय केलं महाराज, बादशाला कळून चुकलं की जगन मित्र नागा खरोखर लोकांचा मित्र नाही तर जगाचा मित्र आहे. साष्टांग दंडवत घातलं, सांगितलं, जगन मित्र नागा मला माफ करा, मी तुमची परीक्षा घेतली, मला असं वाटलं खरोखर तुम्ही जगाचे मित्र नाही का, तुम्ही तर प्रत्येकाचे मित्र आहात. आजही जगन मित्र नागाची समाधी परळी वैजनाथला आहे. आपण जर गेलो तिकडे बीड जिल्ह्यामध्ये तर परळी वैजनाथ या ठिकाणी जगन मित्र नागा फार मोठे साधू होऊन गेले आणि त्यांचे अभंग नामदेव महाराजच्या.